नमस्कार मित्रांनो, आज निवडणुकीमध्ये मतदान चालू आहे. अत्यंत संथगतीने महाराष्ट्रामध्ये मतदान चालू आहे, परंतु काही ठिकाणी अत्यंत वादग्रस्त गोष्टी घडताना दिसत आहेत. येवला मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रंगलेला आहे, कारण एका बाजूला chhaganbhujbal तर दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्यामध्ये ही लढत रंगलेली आहे. अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी केलेला येवला दौरा, छगन भुजबळांनी केलेला आरक्षणाला विरोध, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती येवल्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा चालू आहे. आणि अशातच खरवंडी येथील मतदारसंघामध्ये chhaganbhujbal दादागिरी करत असल्याचा आरोप करत मराठा तरुणांनी आणि वयस्कर लोकांनी भुजबळांना मतदान केंद्रापासून बाहेर हाकलून दिलेला आहे. मतदान केंद्रामध्ये एंट्री करण्यासाठी, प्रवेश मिळवण्यासाठी भुजबळ दादागिरी करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे आणि स्थानिकांनी त्यांना अक्षरशः पिटाळून लावलेला आहे, हाकलवून लावलेला आहे. येवल्यामध्ये या हाय व्होल्टेज ड्राम्यामध्ये नेमकं काय घडलंय बघा एकदा.
मला मी कुठे पण जाऊ शकतो, मी उमेदवार आहे, बरोबर आहे. मग मी त्यांना तेच सांगतो की लवकर लवकर या.
तर एकूणच आपण या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की भुजबळांना कसं पिटाळून लावण्यात आलेलं आहे. अर्थातच महाराष्ट्रामध्ये वारं हे महायुतीच्या विरुद्ध दिशेने फिरतंय की काय असं वातावरण या सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झालंय आणि त्यामुळेच येवल्यामध्ये छगन भुजबळांना प्रचंड आणि प्रखर विरोध सध्या वेगवेगळ्या ठिकाणी बघावा लागतोय. वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांचा रोष भुजबळांना सहन करावा लागतोय. नक्कीच इथून पुढचे सगळे अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहतील. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर शेअर नक्की करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर इत्थंभूत अपडेट्स मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.